व्यायाम करा, व्यायाम करा. हा, प्रियांश पण व्यायाम करतोय आमचा. कुठं लागलं?
तिथं.
दाखव. गेलं. <laughs> गाडी धुतली का? कधी धुतली? पुसतो हो तू. बस बस, चला मोटर बंद करू. Good morning.
Maudina.
हा वरी घेऊ होय.
Uli.
मग गुड मॉर्निंग म्हणा अगोदर. Good morning.
Nine.
नाही आता झोप झाली. झोप झाली का तुझी? झोप झाली, झोप झाली. Good morning.
Nine.
नाही बर, वरी घेतो. असं दररोजचं डेली रुटीन घेतलं बसतो मी, मस्त व्हिडिओ करत एडिट करत आम्ही इथं बसतो दोघे जण टॅव टॅव करत टॅव टॅव करतो ना आपण. नाईट शिफ्ट असली की जास्त व्यायाम करण्यात येत नाही, कारण अंगामध्ये ना बॉडीमध्ये आपला जास्त एनर्जेटिक राहत नाही, त्याच्यामुळे मी जास्त व्यायामाच्या भानगडीत पडत नाही नाईट शिफ्ट असल्यावर. पण डे शिफ्ट जर असेल तर मग मी सोडत नाही. तर माझ्याकडे एक्सरसाइज करण्यासाठी हा हॉलचाच वापर करतो मी, आणि एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याकडे हे सर्व साहित्य आहे. व्यायाम करा, व्यायाम करा. हा, प्रियांश पण व्यायाम करतोय आमचा. Let's start. हा थांबा. बर, कुठं पडला? कुठं पडला दाखव. कुठं लागलं? कुठं लागलं रे? कुठं लागलं? दाखव. गेलं. <laughs>
Hello.
काकी गेली मला बाळाला सांग, सांग बाळाला. चॉकलेट घ्यायला गेली हो काकी.
Nine.
हा, कचरा टाकायला होय. हा, बाळाला सांग बरं, सांग.
Bye.
Bye. नवी काय तो दादा चालला, बुरून गेला. काय?
आंघोळ झाली, आता नाश्ता करायचा मस्तपैकी आणि प्लॉटवर जायचं आहे, पाणी मारायचं आहे बेसमेंटवर. त्यासाठी हिंदवी हिंदवीचं मस्त आता खेळणं चालू आहे, खेळणं चालू आहे. काय चला, नाश्ता करावा लागला आता. चला प्लॉटवर निघतो आम्ही, मी आणि आहा प्रियांश. जायचं सांग आपल्याला आता कुठं जायचंय? बोर जायचंय. कशावर? गाडीवर. कुठं गाडी आपली? अरे यार, नंबर प्लेट एक निसटली, काढून ठेवावं लागेल आता. प्लॉटवर आलोय पाणी मारण्यासाठी, मग आता लाईट आहे का बघावं लागेल. लाईट आहे वाटते, कारण लाईट दिसते मीटरमध्ये. हा आलो. हा लागलीच गाडी पण धुवून घेतली, पाणी मारले आणि प्रियांश आता गाडी पुसतोय हाताने. <laughs> तुला गाडी धुतली का? कधी धुतली? पुसतोय हो तू. बस बस, चला मोटर बंद करतो मी. आता घरी आलोय आणि ड्युटीला जाण्याची तयारी चालू आहे. डबा पॅकिंगची चालू आहे, डबा पॅक होतोय. आता अडीच वाजता निघायचं, आता दोन वाजले जवळपास. तर आपण आजचा ब्लॉग इथंच संपवू आणि भेटू नंतरच लवकरच उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.